नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक शेतकरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी जोडधंदा म्हणून गाई पालन, शेळीपालन किंवा कुक्कुटपालन असे व्यवसाय करत असतो. म्हणूनच आज आपण आधुनिक पद्धतीने शेळीपालन कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहे उदिती गोट फार्मचे मालक भवर काका. ते आज आपल्याला शेळी पालनाविषयी मार्गदर्शन करतील. काका, सर्वप्रथम Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा.
माझं नाव राजेंद्र शिवाजी भवर. आमच्या फा फार्मचं नाव आहे उदिती ॲग्रो फार्म, चन्नापुरी. आणि आमचं लोकेशन आहे स संगमनेर टोल नाक्यापासून ते दोन किलोमीटर अंतरावर, शिरापूर रोड.
ज्यावेळी आपण हा व्यवसाय सुरू केला होता तेव्हा तो किती शेळ्यांपासून सुरू केला होता?
साधारणतः मी पहिल्या सुरुवातीला आहे ना चार शेळ्या घेतल्या होत्या तोतापुरी जातीच्या. आणि मग त्यांच्यापासून हळूहळू हळूहळू मग थोडंसं मला त्यांच्या जे पिल्लं झाले, बोकड झाले, ते मी मी थोडे मोठे करून ईदचं मार्केट केलं. ईदच्या मार्केटला मला चांगलं त्याच्यात पैसे भेटत गेले. मग नंतर मला असं वाटलं का हा बिझनेस आपण वाढवला पाहिजे.
सध्या आपल्याकडे किती शेळ्या व कोणत्या जातीच्या आहे?
आता आमच्याकडे ना kota जातीच्या जवळपास पंचवीस शेळ्या आहेत आणि sojet जातीच्या पंधरा पंधरा शेळ्या आहेत.
अ, kota व sojet जात ही का निवडली आपण शेळी पालनासाठी?
kota आणि sojet ही राजस्थानची ब्रीड आहे, आपल्या महाराष्ट्रातली नाही आहे. आणि ह्या kota जातीला मार्केटमध्ये किंवा यांचे जे बोकड तयार होतात, या बोकडांना ईदला जास्त मागणी आहे. म्हणून मी kota जातीची शेळी निवडली, कारण त्यांना जास्त ईदला मागणी आहे. आणि sojet ही जात अशी आहे, याच्यामध्ये पिल्लांचं प्रमाण डबल तीनमध्ये पण तीनपर्यंत पिल्लं पण होतात. आणि ह्या बी ब्रीडला ईदला किंवा पा शेतकरी पाळण्यासाठी भरपूर मागणी आहे या सोजतला पण.
शेळीपालन असो किंवा गाईपालन, सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे चारा. तर आपण चाऱ्याचे व्यवस्थापन कसे करता?
आता शेळी जर ठर म्हणजे शेळीला चाऱ्याचं व्यवस्थापन करायचं म्हटलं तर शेळीला पन्नास टक्के हा सुका चारा पाहिजे आणि पन्नास टक्के आपण ग्रीन फूड म्हणजे हिरवा चारा दिला पाहिजे. आणि सुका चारा हा कंपल्सरी शेळीला पाहिजेच. शेळी असो, बोकड असो, पिल्ला असो, त्यामध्ये आपण तूर भुसा, सोयाबीन भुसा, राजस्थानची हरिपत्ती पण वापरू शकतो.
शेळ्यांची क्वालिटी टिकून ठेवण्यासाठी काहीतरी खाद्य म्हणजे खुराक तर द्यावाच लागतो. तर आपण खाद्यामध्ये कशाचा समावेश करतो?
हे बघा, शेळीला आपण गोळी पेंड पण देऊ शकतो, शेंगदाणा पेंड देऊ शकतो आणि समजा शेळ्या जर गाभण दुभत्या शेळ्या असेल तर त्यांना आपण मका पण देऊ शकतो. मकानी पण शेळींची स्किन चांगली राहते, तब्येत पण चांगली राहते, वजन वाढ होते, पिल्लांचे पिल्लं पण चांगले जन्माला येतात.
शेळ्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करा.
मी आपल्या शेतकरी मित्रांना एकच सांगू शकतो, तुम्ही व्यवसाय कोणता करा, गाय पालन करा, शेळी पालन करा, फक्त त्याच्यामध्ये आपण जसे आपल्या मुलांची काळजी घेतो तसं त्या जनावरांची पशूंची पण काळजी घेतली पाहिजे. आणि त्यांना काय आजार होतात, पण सर्वप्रथम तर शेळीपालनामध्ये आपण त्या शेळी शेळ्यांना आजार काय होतात किंवा त्यांचे लक्षणं काय असतात हे लक्षात घेतलं पाहिजे अगोदर.
हो, नक्कीच. आपले जे नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांना जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो कोणत्या प्रजातीपासून व किती शेळ्यांपासून सुरू करावा?
मला शेतकऱ्यांना, आपल्या नवीन शेत शेळीपालकांना मी सांगू इच्छितो का आपण सुरुवातीला जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये शेळ्या आणण्यापेक्षा किंवा तुम्हाला बोकड पालन करायचं असेल किंवा शेळी पालन करायचं असेल, <clears throat> पहिले यांच्यामध्ये तुम्ही त्या त्या गोष्टीचा अनुभव घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजा तुम्ही शेळ्या आणल्या किंवा बोकड आणले तर त्यांना काय प्रॉब्लेम होतो हे तुम्हाला कळलं पाहिजे. नाही तर तुम्ही नुसतं आणून ठेवलाय, पन्नास शेळ्या आणल्यात तर तुम्हाला त्यातलं काहीच माहीत नाही, ती शेळी कधी हिटवर येते, ती कधी गाप जाती, कधी काय होतं हे माहीत नसल्या तो शेळी पालन व्यवसाय फेल आहे. तुम्ही सुरुवातीपासून पाच आणा, त्या पाचची माहिती घ्या, तुम्ही त्यातला अनुभव घ्या आणि हळूहळू वाढवा.
शेळ्यांमध्ये आपण लहानपासून मोठ्यापर्यंत शेळीपालन करतो, त्यामध्ये छोटे पिल्लं असेल, मोठे बोकड असेल, तर त्यांची विक्रीची व्यवस्था कशी केली जाते?
हे बघा, तुम्ही जर तुमच्या शेळ्या किंवा बोकड हे चांगल्या क्वालिटीचे पिल्लं जर तयार केले, शेळी पा शेळीमध्ये ब्रीडिंग ही खूप महत्त्वाची. ब्रीडिंगसाठी तुम्ही बोकड कोणता वापरता, बोकड जर तुमचा क्वालिटी असेल, तुमचे पिल्लं क्वालिटी येणार, पिल्लं क्वालिटी आले ना तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये जायची गरज नाही आहे. तुमचा तुमच्या फार्मवरून भरपूर प्रमाणात सेल होऊन जाणार.
ग्राहकच आपल्या फार्मला भेट देऊन त्या.
हा, आपल्याकडं ग्राहक भेट देऊन आपल्याकडून, म्हणजे आमच्याकडे बी आत्ता आहे ना सध्या पिल्लं जेवढे तयार होतात, पिल्लं म्हणजे राहतच नाही, पिल्लं सेल होत राहतात आणि म्हणजे बुकिंग होत चालतात पिल्लं अगोदरच.
हो हो. आपल्या नवीन प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल शेळीपालनाविषयी? आपलं मत काय?
मला नवीन प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो मी, आज दूध दुग्ध व्यवसाय झाला, दुसरा शेतीचा, शेतीला बा बाजारभाव नाही आहे पिकांना, गाय गाईच्या दुधाला पण आज पाहिजे तसा बाजारभाव नाही. मग तुम्ही कुठंतरी एक वेगळा ट्रेड म्हणून किंवा एक जोडधंदा म्हणून या व्यवसाय बघा, याच्यात पण खूप चांगला जर तुम्ही काळजीपूर्वक व्यवसाय केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा बेनिफिट भेटणार.
गायपालनामध्ये तसे आपल्याला शारीरिक कष्ट भरपूर असतात तसेच.
हा, मग याच्यामध्ये तुम्ही जर पाच गायांमध्ये ना, मी माझ्या हिशोबाने पाच गायांचा चारा तुमच्या पंचवीस शेळ्या खाऊ शकता.
हो हो.
पाच गाईचा चारा पंचवीस शेळ्या, तर पंचवीस शेळ्यांचं उत्पन्न जर विचार केला तर पाच गाईच्या जास्त पटीत उत्पन्न येणार.
म्हणजे शारीरिक कष्ट. हो हो म्हणजे शेळीपालनामध्ये शारीरिक कष्ट खूप कमी प्रमाणात जाणवतात.
हा, शेळी पालनामध्ये शारीरिक कष्ट पण कमी आहे आणि प्रॉपर नियोजन केलं तर शेळी पालन हे गाई पालनापेक्षा नक्कीच यशस्वी आहे.
धन्यवाद काका, तुम्ही आपला अमूल्य वेळ काढून शेळी शेळीपालनाविषयी मार्ग मार्गदर्शन केले त्याबद्दल खूप खूप आभार. मित्रांनो, आपल्याला कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा शेळ्या खरेदी करायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काकांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काका नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील. मित्रांनो, व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅ Sahyadrichyaa Kanakoparyat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद काका.
नमस्कार.